दोंडाईचा शहरात ढोल ताशाच्या गजरात दादा गणपती, बाबा गणपती, वीर भगतसिंग गणपती या तीन मानाच्या गणपतींची विसर्जन मिरवणूक मोठ्या जल्लोषात आझाद चौकात तीनही मानाचे गणपतींची हरिहर भेट घेत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने गणेश भक्तांनी पारंपरिक पद्धतीने बाप्पाला निरोप दिला.
आज दोंडाईच्या शहरामध्ये सातव्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि नेहमीप्रमाणे उत्साहामध्ये आनंदामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या. नियमाचं पालन देखील झालं आणि गावामध्ये अत्यंत प्रसन्नतेचं वातावरण आहे. काही लोक त्याच्यामध्ये विनाकारण काही होईल का असा सगळा प्रयत्न करत असतात, परंतु प्रशासन जे आहे, पोलीस यंत्रणा असेल, नगरपालिका असेल, महसूलची यंत्रणा असेल, सातत्याने चोवीस तास काम करून अत्यंत नियोजनपूर्वक शांततेत सगळं केल्याबद्दल आमदार या नात्याने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जनतेचंही अभिनंदन करतो की आनंदामध्ये त्यांनी गणपती साजरा केला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
प्रतिनिधी Akhtar Shah, N T V news Marathi, Dondaicha, Dhule.